नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओचा जो टॉपिक आहे ना तो खूप खास आहे, कारण तो आहे कोलॅबरेशनशी रिलेटेड. मला आहे ना नेहमी खूप सारे कमेंट आणि DMs येत असतात की तुला एवढे सगळे कोलॅबरेशन्स कसे मिळतात. तर म्हटलं आपण निवांत बसून आहे ना याच्याविषयी आपण एक लॉंग व्हिडिओ बनवावा आणि छानपैकी सगळ्यांना समजून सांगावं. तर म्हटलं आणि कसं वर्षाचा आज पहिलाच दिवस आहे नवीन वर्षाचा, तर मग प्रत्येकाला यातनं काही ना काही शिकायला मिळेल आणि माझ्यासारखं तुमचंही अर्निंग स्टार्ट होईल कुठल्या ना कुठल्या मार्गे. तर त्यामुळे म्हटलं चला आपण आहे ना सुरुवात करूया. तर तुम्हाला दिसत असेल की मी खूप जास्त तयार होऊन बसली आजच्या व्हिडिओमध्ये, कारण ही जी साडी आहे ती पण मला कोलॅबरेशनमध्येच आलेली आहे. तर त्याचाच मला व्हिडिओ बनवायचा होता, तो बनवून झाला, थोडासा वेळ होता माझ्याकडे, म्हटलं चला बसून गप्पा मारूयात तुमच्यासोबत. तर मग आता चला व्हिडिओला मी सुरुवात करते. तर सगळ्यात पहिल्यांदा तर कोलॅबरेशनचे आहेत ना 4-5 प्रकार असतात. सगळ्यात पहिला जो प्रकार आहे जे की बऱ्यापैकी सगळेजण करतात ते कोलॅबरेशन, ते म्हणजे बार्टर कोलॅबरेशन. आणि प्रत्येक नवीन क्रिएटरची ॲज अ बार्टर कोलॅबरेटर म्हणूनच सुरुवात होते, कारण सुरुवातीला आपल्याकडे इन्व्हेस्ट करण्यासाठी खूप सारे पैसे नसतात, तर त्यामुळे हे एक बेस्ट ऑप्शन आहे. आता याच्यामध्ये काय असतं, बार्टर कोलॅबरेशन म्हणजे ब्रँड तुम्हाला त्यांचं प्रोडक्ट देतं आणि त्या बदल्यात तुम्हाला त्यांना व्हिडिओ करून द्यायचा असतो. म्हणजे इथे तुम्हाला प्रोडक्ट फ्रीमध्ये मिळते, पण त्या बदल्यामध्ये तुम्हाला कुठलेही पैसे मिळत नाही, म्हणजे व्हिडिओ बनवण्याचे पैसे मिळत नाही. तर हे असतं बार्टर कोलॅबरेशन. आणि मी म्हणेल की ॲज अ न्यू क्रिएटर म्हणून हे फायद्याचंच आहे, कारण आपल्याकडे काही इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी जास्त पैसे नसतात. याच्यामध्ये मग ब्रँडचाही फायदा होतो आणि आपलाही फायदा होतो, कारण इन्व्हेस्टमेंट तर काही करायची नाही आहे, त्या बदल्यात फ्रीमध्ये आपल्याला प्रोडक्ट मिळतं, तर आपला एक प्रकारे एक पोर्टफोलिओ तयार होऊन जातो. आणि ब्रँडसाठी असा फायदा होतो की त्यांना पे न करता फक्त त्यांना प्रोडक्ट द्यायचा आहे आणि त्यांना त्यांचा व्हिडिओही भेटून जातो. त्यानंतर ना सेकंड जे कोलॅबरेशन असतं ना ते असतं पेड कोलॅबरेशन, जे की प्रत्येकालाच असं वाटतं की मला कधी पेड कोलॅबरेशन मिळणार मिळणार मिळणार, प्रत्येकाला मिळणार, थोडासा टाईम द्यावा लागतो. तर पेड कोलॅबरेशनमध्ये काय असतं की ब्रँड तुम्हाला त्यांचं प्रोडक्टही पाठवतं आणि व्हिडिओ बनवायचा असतो तुम्हाला आणि त्या व्हिडिओच्या बदल्यामध्ये तुम्हाला पैसेही मिळतात. आता हे जे पैसे असतात ते डिपेंड असतात की म्हणजे आपल्या अकाउंटचे एंगेजमेंट किती आहे, फॉलोअर्स किती आहेत, तुम्हाला पर रील ॲव्हरेज व्ह्यूज किती येतात, रील किंवा शॉर्ट्स किंवा व्हिडिओ जे काही असेल ॲव्हरेज व्ह्यूज किती येतात वगैरे, ह्या सगळ्यावरती डिपेंड असतं की तुम्हाला एका व्हिडिओसाठी किती पैसे भेटणार. ते तुम्हीही पिच करू शकता ब्रँडला की मला एवढे एवढे पैसे हवेत, त्याच्यापेक्षा खालीमध्ये मी काही काम करणार नाही वगैरे या टाईपमध्ये. किंवा ब्रँडचं पण एक बजेट ठरलेलं असतं, ते निगोशिएट करून जसं ज्या गोष्टीवरती आपण ॲग्री होऊ त्या पद्धतीने व्हिडिओज करावे लागतात. त्याच्यानंतर ना थर्ड असतं ते म्हणजे ॲफिलिएट मार्केटिंग. तर आता हे काय असतं, याच्यामध्ये ब्रँडचं इन्व्हॉल्वमेंट नसतं, म्हणजे डायरेक्टली तर नसतं. यामध्ये काय करायचं असतं, आपल्याला स्वतः आपले पैसे टाकून प्रोडक्ट मागवतो आपण, त्यानंतर ना त्या प्रोडक्टचा रिव्ह्यू शूट करायचा, तो व्हिडिओ अपलोड करायचा आणि विशलिंक, हॉलपॅक, मीशो किंवा ॲमेझॉन ह्या सगळ्या प्लॅटफॉर्मचे स्वतःचे अफिलिएट मार्केटिंग प्रोग्राम आहेत. त्याद्वारे ज्यावेळेस आपण व्हिडिओमध्ये, तुम्ही माझेही बरेच व्हिडिओ पाहिले असेल की तुम्हाला जर यांपैकी कुठलाही प्रोडक्ट हवा असेल तर कमेंटमध्ये लिंक टाईप करा, लिंक DMला भेटून जाईल. तर हे ज्यावेळेस असतं तर ती जी लिंक प्रत्येकाच्या DMमध्ये जाते, त्या लिंकवरून जर ते पर्टिक्युलर प्रोडक्ट जे की तुम्ही टॅग केलेलं आहे ते जर समोरच्याने खरेदी केलं तर त्याच्यावरती काही कमिशन आपल्याला ठरलेलं असतं, ते की आपल्याला ब्रँडकडून मिळतं, जे की लगेच नाही मिळत, थोडासा टाईम असतो त्याला, महिना 2 महिन्यामध्ये साधारण आपल्याला मिळतं. 10%, कोणी 15%, 18% वेगवेगळं ठरलेलं असतं, 5% पण असतं, 0.5% सुद्धा असतं. म्हणजे साधारण जर आपली 100 रुपयाची वस्तू असेल ना तर त्याच्यावरती 10% म्हणजे 10 रुपये आपल्याला भेटतं. आणि आता ही अमाऊंट जरी तुम्हाला असं वाटत असेल ना की खूप छोटीशी आहे ही, की 100 रुपयावरती 10 रुपये काय मोठी गोष्ट आहे, पण मी तुम्हाला सांगते, मी मागे ना एक व्हिडिओ टाकला होता वॉशिंग मशीनचा स्टँडचा व्हिडिओ, तर त्या व्हिडिओला साधारण 2.5 लाख वगैरे Instagramला व्ह्यूज आहेत, फेसबुकला पण मे बी लाखाच्या वर असावेत व्ह्यूज, माझ्या एवढं लक्षात नाही. पण ते जे माझं मशीनचं स्टँड आहे ना, त्या एका प्रोडक्टमुळे मला जवळपास 5 ते 6 हजाराचं कमिशन भेटलेलं आहे. तर त्यामुळे अमाऊंट जरी आणि 10 रुपये कमिशन, 10 रुपये 14 रुपये असं कमिशन भेटत होतं, तर हे एवढूशाने सुद्धा मला ते 6.5-7 हजारापर्यंत कमिशन भेटलेलं आहे ना. अजून पण म्हणजे चालूच आहे, म्हणजे दिवसाला एक दोन एक दोन तरी ऑर्डर येतच असतात. म्हणजे किती 2, 2.5, 3 महिने झाले असतील मे बी तो व्हिडिओ मी टाकून. तर हे आहे अफिलिएट, याच्यामधून पण खूप चांगलं इन्कम होतं आणि माझंही त्याच्यामधूनच खूप चांगलं इन्कम होतं आहे सध्या, आणि पेड कोलॅबरेशन्स थ्रू पण होतं. आणि आणखीन एक कोलॅबरेशनचा प्रकार आहे पुढचा, तो म्हणजे रिएम्बर्समेंट कोलॅबरेशन. हे मी सजेस्ट करेल की न केलेलंच बरं. यामध्ये काय असतं ना की काही असे ॲप्स आहेत किंवा मग एजन्सीज आहेत की ज्या तुम्हाला सांगतात की तुम्ही प्रोडक्ट खरेदी करायचं, त्यानंतर ना त्याचा रिव्ह्यू वगैरे शूट करायचा, त्याच्या ॲमेझॉनवरती पण तुम्हाला रिव्ह्यू वगैरे द्यायला सांगतात किंवा कुठल्याही ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवरती ज्याच्यावरून तुम्ही खरेदी करणार आहे त्याच्यावरती रिव्ह्यूज वगैरे द्यायचे. आणि मग साधारण 1, 2, 3 काय ब्रँडचा क्रायटेरिया असेल ना त्या हिशोबाने तुम्हाला त्या प्रोडक्टची प्राईस रिएम्बर्समेंट म्हणून मिळते. आणि कधी कधी थोडंफार त्याच्यावरती एक्स्ट्रा म्हणजे पेमेंटसुद्धा ठरलेलं असतं की सपोज 400 रुपयाचं एखादं प्रोडक्ट आहे तर ते 400 रुपये आणि 200 रुपये तुम्हाला एक्स्ट्रा असे 600 रुपये तुम्हाला भेटणार. पण याच्यामध्ये काय होतं म्हणजे मी तरी आजपर्यंत कधी असं केलेलं नाही आहे, पण बऱ्याच माझ्या क्रिएटर फ्रेंड्स आहेत ज्यांच्याकडून मी ऐकलेले जे ह्या सगळ्या गोष्टी करून बसलेल्या आहेत की याच्यामध्ये फ्रॉडसुद्धा होतो, वेळेवर काही त्याचं पेमेंट भेटत नाही आणि आपले पैसे एवढ्या टायमिंगसाठी अडकून राहतात. तर त्यामुळे याच्या नादी न लागता थोडंसं थांबलं तर आपल्याला ब्रँड कोलॅबरेशन्स येतीलच. तर त्यामुळे थोडेसे पेशन्स ठेवायचे, ह्या असल्या भानगडींच्या नादी न लागलेलंच बरं. तर आता कोलॅबरेशन मिळवण्यासाठी काय करायचं? आता आपण मेन तर व्हिडिओज तर टाकतोच आहे आपण, व्ह्यूज पण मला माहिती आहे सुरुवातीला खूप व्ह्यूज येत नाहीत आपल्याला, हळूहळू आपण जसं काम करत राहू, कन्सिस्टन्सी ठेवू, तसं तसं आपले पेजला व्ह्यूज छान येत राहतात व्हिडिओजला. तर त्यामुळे ना त्याचं टेन्शन नाही घ्यायचं आणि कोलॅबरेशन मिळवण्यासाठी खूप जास्त धडपड पण नाही करायची, म्हणजे मी तरी हेच सजेस्ट करेल. कारण बऱ्याच पेजेसमध्ये वगैरे मी पाहते, म्हणजे बरेच व्हिडिओज वगैरे मीही पाहिले होते सुरुवातीला की त्याच्यात ते सांगतात की तुम्ही ब्रँडला स्वतःहून मेसेज करा वगैरे. तर मी तर आजपर्यंत केलेला नाही आहे. तुम्हाला करायचं असेल म्हणजे मी सांगेल की करा तुम्ही, पण माझी एक फ्रेंड आहे, क्रिएटर फ्रेंड, तिने मला सांगितलेलं की तिने जवळपास 60-70 ब्रँड्सला मेसेज केलेले आहेत, पण आजपर्यंत कुठल्याच ब्रँडने रिवर्ट केलेला नाही आहे. तर त्यामुळे काही लकी लोकांना रिवर्ट केला जात असेल, पण तिचा तो एक्सपिरियन्स मी ऐकला त्याच्यामुळे म्हटलं की जाऊ दे, आपल्याला ह्या झंझटमध्ये पडायचं नाही, असंही वेळ भेटत नाही व्हिडिओ बनवायला आणि एडिट करायला, तर कुठं ते ब्रँडला मेसेज करत बसा आणि मग मेसेज केल्यावर आपल्याला अपेक्षा वाढतात की अरे दिला का रिप्लाय, दिला का रिप्लाय, आपण चेक करत बसणार त्यापेक्षा. आणि माझ्यामध्ये तर खूपच पेशन्स कमी आहे, त्यामुळे मी कधी त्या वाटेला गेलेच नाही. पण तुम्हाला जर करायचं असेल पिच तर त्याच्यामध्ये तुम्ही काय केलं पाहिजे, म्हणजे मी तरी सांगेल की प्रोफाईलची लिंक तुम्ही टाका, त्याच्यानंतर किती फॉलोअर आहेत, ॲव्हरेज व्ह्यूज वगैरे कसे येतात, तुमच्या म्हणजे पेजची साधारण एंगेजमेंट वगैरे हे तुम्ही टाकू शकता. आणि बार्टर, पेड कुठल्या प्रकारचं कोलॅबरेशन करण्यासाठी तुम्ही रेडी असाल वगैरे हे सगळं तुम्ही त्या एका म्हणजे एक पोर्टफोलिओ असा तुमचा रेडी करून तुम्ही ब्रँडला पिच करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, कोलॅबरेशन कधी किती फॉलोअर असल्यावरती मिळतात? तर कोलॅबरेशनसाठी असा काही क्रायटेरिया नाही. बरं, आता तुम्हाला बरेच असे व्हिडिओ मिळतील की जे म्हणतात की मला 100 माझे फॉलोअर होते तेव्हा कोलॅबरेशन मिळालं मला. त्याच्यानंतर ना कोणी सांगतं 1000 फॉलोअरवर, कोणी सांगतं 50 फॉलोअरसुद्धा असताना सुद्धा कोलॅबरेशन मिळालेले आहे. तर माझ्या बाबतीत तर असं काही झालेलं नाही, त्यामुळे मला ह्या गोष्टीवरती विश्वास नाही आहे. फॉलोअर इम्पॉर्टंट आहे आणि तेवढेच व्ह्यूजसुद्धा इम्पॉर्टंट आहे. आणि मी तर म्हणेल फॉलोअर्सपेक्षा आहे ना ॲक्च्युली व्ह्यूज आणि तुमच्या पेजची एंगेजमेंट जास्त इम्पॉर्टंट आहे. मला सगळ्यात पहिलं कोलॅबरेशन मिळालं होतं माझे ज्यावेळेस ना 1500 फॉलोअर होते, तर त्यावेळेस मला माझं पहिलं कोलॅबरेशन मिळालेलं आणि तो जो आनंद होता ना एवढा जास्त होता. पण ते का मिळालं, त्यावेळेस ना माझा एक म्हणजे फॉलोअर माझे तसे कमीच होते, पण त्यावेळेस माझा ना एक व्हिडिओ थोडाफार व्हायरल गेला होता. म्हणजे जिथं माझ्या बाकीच्या व्हिडिओला 1500, 2000, 5000 असे व्ह्यूज यायचे, मॅक्स टू मॅक्स 5000 यायचे. तर एका माझ्या व्हिडिओला रिसेंट व्हिडिओमध्ये 1 लाखाच्या वर तो व्हिडिओ गेला होता आणि त्या व्हिडिओवरती मला ब्रँडचा एक हे DM आलं होतं. तर मला एवढा जास्त आनंद झाला होता की मला हे कोलॅबरेशन भेटलेलं आहे. आणि ते मी बार्टर कोलॅबरेशन केलं होतं, फर्स्ट कोलॅबरेशन होतं. मला माहीत पण नव्हतं की कसं ब्रँडसोबत बोलायचं असतं, आपलं जे पेज आहे ते कशा पद्धतीने आपण पिच करू शकतो, कसं निगोशिएट करू शकतो. मला ॲक्च्युली आनंदच एवढा झाला होता ना की आपल्याला एवढ्या कमी फॉलोअर्समध्ये कोलॅबरेशन मिळालं, हीच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. तर त्यामुळे ते कोलॅबरेशन मी केलं होतं. मी आता इथे सांगणार नाही तसं तर सांगू शकते कारण असे बार्टरच होतं. तर मी माऊली मसाले म्हणून एक मसाल्याचा ब्रँड आहे, त्यांच्यासाठी मी कोलॅबरेशन केलं होतं, ॲज अ बार्टरच केलं होतं. आता ज्यावेळेस तुम्हाला कोलॅबरेशन येतात तर ते कोलॅबरेशन लॉक कसं करायचं, म्हणजे फायनल डील कशी करायची. तर मला जेव्हाही कोलॅबरेशन येतात ना, मला आत्तापर्यंत जेवढे काही कोलॅबरेशन आलेले आहेत ना त्यातले 80% मला Instagramवरूनच आलेले आहेत. Instagramला किंवा माझ्या जीमेलला मेल किंवा मग डायरेक्ट ते DM करतात, ब्रँड स्वतःच करतात. तर हे कन्फर्म करण्यासाठी ॲक्च्युली म्हणजे ब्रँडचा DM आला तर ठीक आहे, पण ज्यावेळेस तुम्हाला मेल येतात तर त्यावेळेस कन्फर्म करण्यासाठी म्हणजे डायरेक्ट ते जे काही लिंक वगैरे देतील त्याच्यावरती क्लिक करायचं नाही. त्यांना सगळ्यात पहिल्यांदा सांगायचं की तुम्ही तुमच्या ऑफिशियल जे काही पेज आहे ना त्याच्यावरून मला Instagramला मेसेज पाठवा व्हेरिफिकेशनसाठी, कारण आजकाल खूप जास्त फ्रॉड होतात. कुठल्या लिंकवरती तुम्ही चुकून क्लिक केलं आणि एवढी सगळं तुमचं म्हणजे अकाउंट वगैरे हॅक झालं, एवढ्या दिवसांची पूर्ण मेहनत एका त्या कोलॅबरेशनच्या मोहापायी झिरो होऊ शकते. तर त्यामुळे ईमेल जर तुम्हाला आला तर त्यांना सांगायचं की ठीक आहे, फक्त मला व्हेरीफाय करायचं आहे की हे तुमचं ब्रँड रिअल आहे की नाही. आणि ह्या बाबतीमध्ये अजिबात लाजायची वगैरे गरज नाही, कारण आपण कष्ट करतोय. व्हिडिओ पोस्ट करणं छोटी गोष्ट नाही आहे, खूप जास्त कष्ट लागतात आणि एखाद्या चुकीच्या लिंकवर क्लिक केल्यामुळे एका मिनिटामध्ये सगळं काही आपल्या हातातून जाऊ शकतं. तर त्यामुळे ब्रँडला सांगायचं तुमच्या ऑफिशियल पेजवरून मला Instagramला DM करा. आणि ज्यावेळेस त्यांचा DM येतो ना त्यावेळेस त्यांच्या प्रोफाईलवर जायचं, प्रोफाईल सगळी चेक करायची. आता त्याच्यामध्ये तुम्ही काय चेक करणार, जेन्युइन प्रोफाईल आहे का नाही हे कसं ओळखायचं. तर जे काही जेन्युइन प्रोफाईल असेल ना त्याच्यावरती भले 10 व्हिडिओ असू देत, म्हणजे किंवा त्यांचं प्रोडक्टचं वगैरे नाही का 10च व्हिडिओ असू दे, पण ते रिसेंटली म्हणजे अगदी 2 ते 3 दिवसापूर्वीच अकाउंट केले आणि 2-3 दिवसामध्येच 10 व्हिडिओ टाकलेले आहेत असं नाही पाहिजे. 10 व्हिडिओ साधारण 20-25 दिवसांपूर्वीचं तरी अकाउंट पाहिजे. किंवा मग बाकीच्या कोणत्या क्रिएटर्सनी काम केलेलं आहे का वगैरे, यासुद्धा गोष्टी तुम्ही चेक करू शकता. भरपूर साऱ्या गोष्टी आपल्याला त्यांच्या जे काही पेज आहे ना त्याच्यावरून समजून जातं. त्यांची वेबसाईट तुम्ही चेक करू शकता, पण डायरेक्ट वेबसाईटवरती क्लिक नाही करायचं, अगोदर त्यांचा कंटेंट व्हेरीफाय करायचा. अदर क्रिएटर्सनी काम केलेलं असेल तर चांगलीच गोष्ट आहे, पण जेवढ्या काही पोस्ट आहेत त्याच्यावरच्या डेट चेक करायच्या. शक्यतो हे फ्रॉड करणारे जे असतात ना ते काय करतात, एक 2-3 दिवसापूर्वीच अकाउंट ओपन करतात, त्याच्यावरती धाड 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 पोस्ट टाकतात अशा की ज्याच्यावरती समोरच्याचा विश्वास बसेल, हो एकदम जेन्युअन पेज आहे, प्रोडक्टबद्दल माहिती वगैरे सगळे त्याच्यावरती असेल, आणि मग आपला काही ना काही फ्रॉड होऊ शकतो त्याच्यामधून. तर त्यामुळे सगळ्या गोष्टींची काळजी घ्यायची. आता आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे पैशाशी रिलेटेड, की निगोशिएट कसं करायचं, आपण आपली व्हॅल्यू कशी ठरवायची. तर मी अगोदर पण तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं त्या पद्धतीने की ज्यावेळेसही आपण पेड कोलॅबरेशन करतो ना तर त्यावेळेस आपल्या पेजची एंगेजमेंट खूप इम्पॉर्टंट आहे. भले तुमचे फॉलोअर 2000 असू दे, पण जर तुमच्या व्हिडिओजला लाखांमध्ये व्ह्यूज येत असतील आणि मिलियनमध्ये येत असतील तर मग तर विचारूच नका. तर मग तुम्ही खूप चांगले, म्हणजे मी तरी तुम्हाला सांगेल तुम्ही साधारण 2000पासून तर तुम्ही 15, 20, 25 हजारापर्यंत लिमिट नाही, मग त्या 50-50 हजार रुपयेसुद्धा एका व्हिडिओचे घेणारे क्रिएटर्स आहेत. तर फक्त म्हणजे खूप जास्त असं तुमचे 2,000 फॉलोअर आहे, तुम्हाला येत आहेत 4 आणि 5 हजार व्ह्यूज आणि तुम्ही म्हणताय नाही मी 5,000 रुपये एका व्हिडिओचे घेणार, तर या पद्धतीने पण नाही करायचं. मी सुद्धा म्हणजे सुरुवातीला ज्यावेळेस मी पेड कोलॅबरेशन केलं होतं तर मी 1000 रुपयापासून स्टार्ट केलं होतं. आता मी ब्रँडनुसार मी अजूनही बार्टर करते, असं नाही करत नाही, पण जे अगदी न्यू ब्रँड आहे म्हणजे मी 4 कोलॅबरेशन केले तर त्यातलं एखादं किंवा म्हणजे खूप रेअर होतं आजकाल बार्टर, पेडच करते शक्यतो मी, पण करते स्मॉल ब्रँडला सपोर्ट करण्यासाठी वगैरे. पण ते पण मी कधी करते बार्टरमध्ये, ज्यावेळेस मी त्याची लिंक प्रोव्हाइड करू शकत असेल ना, कारण मग जर मी बार्टर करते तर ॲफिलिएट मार्केटिंग थ्रू तरी मी कमवू शकेल. पण एखादं ब्रँड असं असेल की जे ज्यांचा ॲफिलिएट प्रोग्राम नाही आहे, म्हणजे जे ई कॉमर्सवर अवेलेबल नाही आहे, तर त्यांच्यासोबत मी बार्टर करत नाही. ॲटलिस्ट प्रोडक्टची जी काही व्हॅल्यू आहे तेवढी तरी अमाऊंट मी त्यांच्याकडे, म्हणजे प्रोडक्ट आणि प्रोडक्टची व्हॅल्यू एवढं तरी मी त्यांच्याकडून घेते, कारण मग आपला पण काहीतरी फायदा झाला पाहिजे. आज एवढी मेहनत केलेली आहे तर ऑब्व्हियसली पैशासाठीच आपण मेहनत करतोय सगळी. तर कुठं होतो आपण? हो, पैसे कसे ठरवायचे, तर तुम्ही तुमच्या पेजच्या एंगेजमेंटच्या अकॉर्डिंग तुम्ही पिच करू शकता. त्यानंतर तुम्ही कंटेंटची काय क्वालिटी देताय तुमचं, म्हणजे तुम्ही कॅमेराने शूट करताय का मोबाईलनी, म्हणजे अँड्रॉइड आयफोन ह्याच्यावरती पण डिपेंड. अँड्रॉइड आयफोनचा तेवढा फरक नाही पडत आजकाल, पण म्हणजे कॅमेरामुळे कसं खूप क्लिअर दिसतो व्हिडिओ वगैरे, तर त्यामुळे ब्रँडला पण सोपं पडतं. त्यानंतर आणखीन पण काही गोष्टी आहेत ज्या व्हिडिओत पुढे सांगते, अगोदर ह्या सगळ्या गोष्टी सांगून घेते मी पेमेंटविषयीच्या वगैरे. ब्रँडला काय काय विचारायचं, ज्यावेळेस ब्रँड तुम्हाला सांगते की आम्हाला कोलॅबरेशन करायचं आहे त्यावेळेस तुम्ही त्यांना काय विचारायचं की डिलिव्हरेबल्स काय आहे, म्हणजे तुम्हाला त्यांच्या प्रोडक्टच्या बदल्यात तुम्हाला काय काय द्यायचं आहे. कारण काही ब्रँडचं असतं की फक्त स्टोरी टाकायची, काही ब्रँड्सचं असतं की आम्हाला व्हिडिओ प्लस स्टोरी हवी आहे. त्यानंतर काही ब्रँड्सचं असतं की तुमचं कंपल्सरी विश लिंक वगैरे हे सुद्धा म्हणजे ॲफिलिएट प्रोग्राम तुमचा कनेक्ट असायला हवा, यासुद्धा गोष्टी असतात. किंवा काही ब्रँड असतात म्हणजे त्यांना व्हॉइस ओव्हरवाला व्हिडिओ लागतो, काहींना असतो ते पर्टिक्युलर म्युझिक सांगतात तोच व्हिडिओ टाकायचा असतो.
सॉरी, तेच म्युझिक लावायचं असतं. खूप साऱ्या इन्स्ट्रक्शन्स असतात. तर ह्या सगळ्या गोष्टी अगोदरच क्लिअर करून घ्यायच्या आणि त्या मेसेजमध्ये किंवा ईमेलवर वगैरे घेऊन ठेवायच्या, कारण नंतर ना मग, कारण मी गेलेली या सगळ्यातनं खूप साऱ्या गोष्टी म्हणजे गोंधळ होत राहतात. तर त्यामुळे रिटर्नमध्ये असेल तर एकदा आपण सुद्धा क्रॉस चेक करू शकतो व्हिडिओ रेडी झाल्यानंतर ना की त्यांना काय काय हवे. आणि बऱ्याच ब्रँडचे इन्स्ट्रक्शन्स असतात की कपडे कुठले घातले पाहिजे, म्हणजे कुठल्या कलरचे घातले पाहिजे, बॅकग्राऊंडचा कलर काय पाहिजे, कलर थीम कशी हवी वगैरे, यासुद्धा बऱ्याच गोष्टी असतात. आता मी बऱ्याच म्हणजे ब्युटी ब्रँडसोबत, कुकिंगशी रिलेटेड ब्रँडसोबत, अप्लायन्सेससोबत वगैरे सुद्धा काम केलेलं आहे, तर त्यामुळे बऱ्यापैकी एक्सपिरियन्स आलेला आहे मला या बाबतीतला. तर त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी अगोदरच, एखादी रेसिपी बनवायची असेल तर व्हेज करायची का नॉनव्हेज करायची हे सुद्धा विचारायचं, कारण माझ्या बाबतीत असं झालं होतं, एका मातीच्या भांड्याचं मला कोलॅबरेशन होतं आणि त्यांनी अगोदर मला काहीच सांगितलं नाही, मी आपल्या त्याच्यामध्ये एक नॉनव्हेज रेसिपी शूट करून पोस्ट केली, तर त्यांनी ते अप्रूव्ह नाही केलं. सॉरी, मी त्यांना अगोदर पाठवलं ते रील, त्यांनी ते अप्रूव्ह नाही केलं, रिजेक्ट केलं, फक्त या गोष्टीसाठी की मी नॉनव्हेज रेसिपी बनवली होती आणि त्यांना व्हेज हवी होती. आणि त्यांच्या ब्रँडचं म्हणजे त्यांनी अगोदर मला काही सांगितलं नव्हतं, तर त्यामुळे मी स्ट्रॉंगली त्यांना बोलू शकले की तुम्ही मला अगोदर सांगितलेलं नाही आहे म्हणून. त्यामुळे आता सेकंड जो व्हिडिओ आहे व्हेजचा तो मी माझ्या टाईमलाईननुसार देईल. तुम्हाला टाईमलाईन पण विचारून घ्यावी लागते, कारण बऱ्याच ब्रँड अशा असतात, म्हणजे आत्ताच 2 दिवसापूर्वीच एक ब्रँडसोबत, मी नाव नाही घेणार इथे, पण खूप जास्त म्हणजे मी लिटरली ते प्रोडक्ट रिटर्न करून टाकलं, कारण त्यांनी मला प्रोडक्ट दिलं आणि त्यांनी अजिबात सांगितलं नाही की व्हिडिओ कधी हवा आहे वगैरे, पण प्रोडक्ट मला रिसीव्ह झाला असेल, मी त्यावेळेस घरी नव्हते. त्यानंतर मला मेसेज आला की तुम्ही सांगितलं का नाही प्रोडक्ट रिसीव्ह झाला, तर रात्रीच्या 12 वाजता मी मेसेज करणार होते का, त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजता झाला का व्हिडिओ रेडी, म्हणजे मला आज रात्री 8 वाजता प्रोडक्ट रिसीव्ह झालेला आहे, मी घरी नव्हते, संडेचा दिवस होता, मंडे मॉर्निंगला 7 वाजता मला मेसेज आलाय झाला का व्हिडिओ म्हणून वगैरे. आणि एवढं जास्त ॲटिट्यूड होतं, मी म्हटलं तुमचं मला पैसे पण नको, तुमचं हे प्रोडक्ट पण नको, मी रिटर्न करून टाकलं, झिकझिक नाही पाहिजे. तर त्यामुळे व्हिडिओ किती दिवसात पाहिजे प्रोडक्ट रिसीव्ह झाल्यानंतर ना, ह्या गोष्टीसुद्धा अगोदरच क्लिअर करायच्या, ज्याच्यामुळे नंतर हा मनस्ताप होत नाही. आणि मी म्हणजे हे आता म्हणजे कायम मी विचारते, एकदा माझ्याकडनं ते स्किप झालं आणि प्रॉब्लेम झाला त्या गोष्टीवरनं. तर पैशाशी रिलेटेड वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या, कोलॅबरेशन्स कसे असतात तेही सगळं झालं, ब्रँडसोबत कसं डील करायचं. आणि हो, निगोशिएशनबद्दल सांगायचं राहिलं, तुम्ही ब्रँडसोबत आहे ना निगोशिएट कसं करू शकता. आता सपोज एक मी कोलॅबरेशन केलं होतं, ब्रँडचं म्हणणं होतं, म्हणजे मी सांगितलं की मी 2000 रुपये घेते एका व्हिडिओचे, तर ते म्हणाले नाही आमचं एवढं तर बजेट नाही आहे, तर तुम्ही काहीतरी कमी करा. तर कधीच आपली अमाऊंट कधीच कमी नाही करायचं, त्यापेक्षा तुम्ही थोडंसं ओव्हर डिलिव्हर करा आणि थोडे एक्स्ट्रा पैसे मागा. तर मी त्यांना काय म्हटलं, मी एका व्हिडिओचे 2000 घेते ना, तर मी तुम्हाला 2 व्हिडिओ देते आणि 2 व्हिडिओचे तुम्ही मला 3000 रुपये द्या, म्हणजे 4 होतात तसे 2चे, तर 3000 द्या. आणि 3000मध्ये आमची ती डील लॉक झाली, त्या बदल्यामध्ये मला एकच्या ऐवजी 2 व्हिडिओ द्यायचे होते. तर त्याच्यामुळे कधी तुमच्या प्राईजवरती तुम्ही खाली येऊ नका, त्यापेक्षा तुम्ही एक्स्ट्रा थोडंसं काम देऊन त्या पद्धतीने तुम्ही निगोशिएट करून घेऊ शकता. हा एक महत्त्वाचा एक पॉईंट तुम्हाला सांगायचा होता. तर आणखीन काय राहिलं, हो, कोलॅबरेशन्स कसे येतात ते पण मला वाटतं मी कव्हर केलं. तुमच्या व्ह्यूजवर वगैरेच डिपेंड आहे, तुमचे व्हिडिओ चालायला लागले की इतके कोलॅबरेशन्स येतील ना मला, तर म्हणजे रोजचे 4-5 मेसेज तर पडलेले असतात, त्यातनं मी ठरवते मला कुठलं, कारण फार विचित्र विचित्र ब्रँड्सचे पण येतात कोलॅबरेशन, तर तुम्ही चूज करू शकता. असा टाईम नक्कीच येणार, लवकरात लवकर येणार. आणि अजून काय बरं राहिलं, ओके, एजन्सीज कशा शोधायच्या? तर तुम्ही इन्स्टावरती वगैरे इन्फ्लुएन्सर मार्केटिंग एजन्सीज वगैरे टाका, तुम्हाला भेटून जातील एजन्सी. गुगलवरून तुम्हाला भेटू शकतात. काही ॲप्स आहेत, पण मी त्या सांगेल ॲप्सच्या वगैरे नादी लागू नका, फ्रॉड होतात. माझ्या फ्रेंडसोबत झालेलं आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगू शकते की ॲप्सच्या वगैरे नादी लागू नका. विशलिंकचे खूप चांगले चांगले प्रोग्राम असतात, म्हणजे विशलिंकसुद्धा आपल्याला कोलॅबरेशन देतं. त्यांचे जे काही क्रायटेरिया असतात ते अचीव झाले की ते कोलॅबरेशन देतं. मागे मला एक ना फ्लिपकार्टचं कोलॅबरेशन भेटलं होतं. त्यांनी मला एका व्हिडिओसाठी 4000 रुपये पे केले होते आणि फक्त म्हणजे आहे ते घरातल्या अप्लायन्सेस वापरून मला तो व्हिडिओ बनवायचा होता, तर ते मला विशलिंक थ्रू मिळालं होतं. तर त्यामुळे विशलिंक नक्की तुम्ही चालू ठेवा. विशलिंकमधून सुद्धा तुम्हाला खूप चांगले चांगले कोलॅबरेशन्स मिळत असतात. सो येस, मला वाटतं मी बऱ्यापैकी पॉईंट कव्हर केलेले आहे. जसं जसं माझं नॉलेज वाढेल आणखीन ह्या विषयाबद्दल, तर मी नक्कीच इथून पुढे पण तुमच्यासोबत शेअर करत राहील. I hope तुम्हाला हा माझा आजचा जो व्हिडिओ आहे त्यातनं थोडंफार तरी काहीतरी महत्त्वाचं भेटलं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुम्हाला कोलॅबरेशनविषयी जी काही क्वेरी असेल तुम्ही कमेंट करू शकता. मी तुमच्या प्रत्येक कमेंटला रिप्लाय देण्याचा नक्की प्रयत्न करेन. बाय.